नमस्कार मित्रांनो, यूट्यूबवर जो आपला अनवट वाट नावाचा चॅनल आहे त्या चॅनलवर मी तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आज जो आपण हा विषय घेतला आहे की सामान्य भारतीय, सामान्य नागरिक हाच खरा देशभक्त आहे, हाच खरा सच्चा भारतीय आहे, तो घेण्यामागे दोन कारणं आहेत. ती कारणं अशी आहेत की नुकतीच सर्वोच्च न्यायालयाने विरोधी पक्षनेते rahul gandhi यांच्यावर एक कडक टिप्पणी केलेली आहे आणि गलवान खोऱ्यात जो भारतीय लष्कराचा आणि चीनी सैनिकांचा जो संघर्ष झाला त्याच्यावर rahul gandhi यांनी काही टिप्पण्या केल्या होत्या की चीनने भारताचा एवढा भूभाग बळकवलेला आहे, चीनी सैनिकांनी भारतीय लष्कराची एवढी हानी केलेली आहे, अशा पद्धतीचे त्यांचे देशावर टीका करणारे, भारतीय सैन्यावर टीका करणारे, देशाचा अपमान करणारे काही विधानं त्याच्यामध्ये त्यांनी केली होती. आणि या अनुषंगाने उत्तर प्रदेशमधील एका व्यक्तीने त्यांच्यावर सत्र न्यायालयात खटला दाखल केला होता आणि त्या खटल्याला स्थगिती मिळावी, तो रद्दबातल व्हावा म्हणून rahul gandhi यांनी अलाहाबाद उच्च न्यायालयाचे दरवाजे ठोठावले होते. तिथं त्यांची जी दरख्वास्त होती, अपील होतं, ते उच्च न्यायालय अलाहाबादने फेटाळून लावलं आणि त्याच्याविरुद्ध ते आता सर्वोच्च न्यायालयात आले आहेत आणि सर्वोच्च न्यायालयाने कडक टिप्पणी केली आहे की जो खरा देशभक्त असतो तो खरा देशभक्त आपल्या देशाविरुद्ध अशी वाईट साईट विधानं, आपल्या देशाचा उपमर्द करणारी, आपल्या देशाला कमी लेखणारी, आपल्या सैनिकांचा अपमान करणारी अशी विधानं कधीच करणार नाही आणि त्यामुळे तुम्ही सच्चे देशभक्त नाही असा त्याचा अप्रत्यक्षरित्या अर्थ होत आहे. आणि त्यामुळे एखादा विरोधी पक्षनेता आपल्या देशाला उद्देशून अशी हीन वक्तव्य करत असेल तर अशा विरोधी पक्षनेत्याला देशभक्त म्हणायचं कसं? तुम्ही, आम्ही, आपण सगळे कधी देशाच्या विरोधात अशी वक्तव्य करतो का की भारतीय सैनिकांनी पाकिस्तान विरुद्ध असेल, चीन विरुद्ध असेल, हार पत्करली, असं आपण कधी विधान करत नाही. कारण आपल्या सैनिकांच्या कार्यक्षमतेवर, पराक्रमावर आपला अढळ विश्वास आहे. आपले सैनिक हे केवळ सैनिक नसून ते भारत मातेचे सुपुत्र आहेत. ते भारत मातेच्या संरक्षणासाठी तळहातावर जीव घेऊन सदैव 24 तास सीमांची रखवाली करत असतात. त्यामुळे आपल्या सैनिकांबद्दल आपल्या मनात अपार आदर आहे. त्यामुळे सैनिकांबद्दल, शत्रू देशाने आपला भूभाग बळकवला असेल किंवा नसेल त्याबद्दल आपण चुकीची विधानं कधीच करत नाही आणि असं विधानं करायचं आपल्याला काही अधिकारही नाही, कारण आपल्याकडे कुठल्याही प्रकारची अधिकृत माहिती नसते. परंतु rahul gandhi आपल्याकडे कुठल्याही प्रकारची अधिकृत माहिती नसताना सुद्धा देशाचा अपमान करेल, देशाबद्दल गोपनीय माहिती शत्रू राष्ट्रांना देईल अशा प्रकारची नीच विधानं करत असतात. rahul gandhi यांनी चीनचे राजदूत यांची परस्पर भेट घेऊन काय चर्चा केली होती हे देशाला अजून कळालेलं नाही. भारत आणि चीनचा जो संघर्ष चालला आहे त्याबद्दल भारतीय परराष्ट्र खातं आहे त्याच्याकडून माहिती घेण्यापेक्षा परराष्ट्रमंत्री, संरक्षण मंत्री, गृहमंत्री, पंतप्रधान यांच्याकडून माहिती घेण्यापेक्षा त्यांना चीनी राजदूत जो आहे त्यांच्या निवासात जाऊन माहिती घेणे योग्य वाटते. यावरून आपल्याला rahul gandhi हे किती देशविरोधी मानसिकतेने पछाडलेले आहेत हे आपल्याला लक्षात येतं. पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्या कार्यकाळात rahul gandhi, प्रियांका गांधी, सोनिया गांधी, डॉक्टर मनमोहन सिंग पंतप्रधान यांनी चीनमध्ये जाऊन एक गोपनीय करार केलेला आहे आणि तो congrss party आणि चीनची त्यांची जी राष्ट्रीय पार्टी आहे त्यांच्यामध्ये झालेला आहे. आणि हा काय गोपनीय करार आहे त्याची आजतागायत देशाला माहिती देण्यात आलेली नाही आहे. म्हणजे चीनचा पक्ष आणि काँग्रेस पक्ष यांच्यामध्ये जो छुपा करार झाला आहे तो भारतीय नागरिकांना, भारत देशाला अत्यंत घातक आहे असं मला या निमित्ताने तुम्हाला सर्वांना सांगायचं आहे. त्यामुळे rahul gandhi देशभक्त नाहीत, कारण ते देशभक्त असते तर त्यांनी अशी बिनबुडाची, कुठल्याही प्रकारचा आधार नसलेली विधानं केली नसती, असा सर्वोच्च न्यायालयाच्या म्हणण्याचा मतितार्थ आहे. आता दुसरं उदाहरण, मुंबई उच्च न्यायालयाने भारतीय communist पक्ष जो आहे त्याला गाझा येथे जे गाझा आणि इस्रायल पट्ट्यात जे जे काय त्यांचं युद्ध चालू आहे, तर गाझा येथील लोकांच्या संरक्षणासाठी किंवा त्यांच्यावर जे अन्याय अत्याचार होत आहे असं मार्क्सवादी communist पक्षाचं म्हणणं आहे, त्याच्या विरोधात त्यांना मुंबईत azad maidan येथे निदर्शनं करायची होती आणि त्यासाठी त्यांनी मुंबई पोलिसांकडे परवानगी मागितली होती, जी मुंबई पोलिसांनी नाकारली. आता ह्या communist पक्षाने उच्च न्यायालयाचे दरवाजे ठोठावले आणि उच्च न्यायालयाने काय म्हणलं की तुम्ही देशभक्त व्हा, गाझा जो स्वतंत्र प्रदेश आहे ज्याचा भारताशी कुठलाही संबंध नाही, त्या गाझा येथील लोकांच्या हक्कांसाठी म्हणा, संरक्षणासाठी म्हणा, तुम्ही मुंबईत निदर्शनं करू इच्छिता, परंतु भारतामध्ये जे दारिद्र्य, किंवा गरिबी किंवा स्वच्छतेशी निगडीत प्रश्न आहेत, लोकांचे प्रश्न आहेत, सर्वसामान्यांचे प्रश्न आहेत, त्या प्रश्नाबद्दल तुम्हाला आवाज उठवावा, काही संघर्ष करावा असं वाटत नाही. जो देश आपल्या शेजारी नाही, जो देश इतक्या लांब आहे, त्या देशातील नागरिकांच्या हितासाठी तुम्हाला मुंबईत निदर्शनं करावीशी वाटतात. याचा अर्थच तुमचं या देशातील मातीशी, या देशाशी कुठल्याही प्रकारचं ऋणानुबंध नसून त्या गाझापट्टीतील लोकांशी ऋणानुबंध आहे. म्हणजेच गाझा येथील मुस्लिमांचे प्रश्न भारतभूमीत मांडून किंवा त्याच्याविरुद्ध निदर्शनं करून तुम्ही भारतातल्या मुस्लिमांना प्रभावित करायचा प्रयत्न करत आहात, हे माझ्यासारख्या सर्वसामान्य व्यक्तींना कळतं. तर हे देशातल्या 140 कोटी सर्वसामान्यांना कळत नसेल का? म्हणजे भारतातील रोजीरोटी खायची, भारतीय मातीमध्ये भारतात श्वास घ्यायचा आणि हितसंबंध जोपासायचे कोणाचे, तर गाझामधल्या लोकांचे. त्यामुळे असे आस्तनीतील लिखारे आपल्या देशात पदोपदी आपल्याला पाहायला मिळतात. आणि आता उच्च न्यायालयाने त्यांचे कान टोचलेले आहेत, त्यामुळे त्यांचं डोकं ठिकाणावर येईल असं म्हणायला काही हरकत नाही. उच्च न्यायालयाने काय टिप्पणी केली की तुम्ही देशातले प्रश्न हाताळा आणि देशभक्त व्हा असं उच्च न्यायालय म्हणलं. सर्वोच्च न्यायालय rahul gandhiंना काय म्हणलं की कुठल्याही सच्चा देशभक्त अशा प्रकारची देशाविरोधी विधानं करणार नाही. त्यामुळे मार्क्सवादी communist पक्षासारखा पक्ष असेल जो देशाचं हिताचं काम करण्याऐवजी गाझाच्या लोकांची काळजी करतो. बांगलादेशात हिंदूंवर अनन्वित अत्याचार झाले त्याविरुद्ध आवाज उठवावा असं कधी मार्क्सवादी communist पक्षाला वाटलं नाही? हां, आणि तुम्ही गाझामधल्या मुस्लिमांच्या हितासाठी त्यांच्यावर जे अन्याय अत्याचार होत आहेत किंवा नाही होत आहेत आम्हाला माहिती नाही, तुम्हाला वाटतं की होत आहे म्हणून तुम्ही मुंबईत निदर्शनं करू इच्छिता. आणि हिंदू जेव्हा मारला जातो, हिंदूंवर अन्याय अत्याचार होतात तेव्हा तुम्ही गप्प बसता मूग गिळून. हीच का तुमची दुटप्पी राष्ट्रभक्ती आणि देशभक्ती? त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाने जे rahul gandhiंचे कान टोचलेत आणि उच्च न्यायालयाने जे मार्क्सवादी communist पक्षाचे कान टोचलेत आणि त्यांना सनसनीत चपराक लावली आहे, ती अत्यंत योग्य आहे असं मला या निमित्ताने म्हणायचं आहे. आणि कुठलाही राष्ट्रीय पक्ष, मग तो rahul gandhiंचा काँग्रेस असेल किंवा मार्क्सवादी communist पक्ष असेल, ते देशभक्त नाहीत असं उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयाच्या प्रतिपादनातून दिसून येत आहे. सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयाच्या टिप्पणीचा हा अन्वयार्थ आहे असं म्हणायला काही हरकत नाही. आपण कधी देशविरुद्ध आणि देशविरोधी विधानं करतो का?
आपण आपल्या लोकांबद्दल तळमळ बाळगतो, आपण गाझामधल्या लोकांबद्दल सहानुभूती बाळगू, परंतु अशी काय आपण उठसूट निदर्शनं करायला जाणार नाही. आपण बांगलादेशातील हिंदूंबद्दल इथं आवाज उठवला, इथं निदर्शनं केली, कारण त्यांचं आपलं शेजारचं आणि जैविक नातं पण आहे असं म्हणायला काही हरकत नाही. rahul gandhi देशविरोधी विधानं करतात. सच्चा भारतीय, सच्चा नागरिक, सच्चा आपल्या देशातला सर्वसामान्य नागरिक हा कधी देशविरोधी विधानं करत नाही. तो देशभक्त आहे. तो आपल्या कृतीतून, छोट्या मोठ्या अल्पस्वल्प कृतीतून आपली देशभक्ती दाखवून देत असतो. तो देशाला, समाजाला मदत करत असतो. तो समाजाला त्रासदायक ठरेल, समाज विघातक ठरेल, समाजाचं नुकसान होईल, राष्ट्राचं नुकसान होईल असं कुठलंही विधान करत नाही, अशी कुठलीही कृती करत नाही, अशा कुठल्याही निदर्शनात, अशा कुठल्याही मोर्चामध्ये तो सहभागी होत नाही. तो नेहमी देशाचा विकास करणाऱ्या, देशाची प्रगती करणाऱ्या, देशाची जी आस्था आहे, देशाची जी संस्कृती आहे, देशाची जी परंपरा आहे, देशाचा जो भक्तीचा मार्ग आहे त्याचं संरक्षण करणाऱ्या, त्याचा आदर करणाऱ्या लोकांच्या, समूहाच्या आणि पक्षाच्या पाठीमागे उभा राहत असतो. देशविरोधी वक्तव्य करणाऱ्या, देशविरोधी कटकारस्थान करणाऱ्या, देशाच्या परराष्ट्र मंत्रालयाचं जे धोरण आहे त्याच्या विरोधी जाणाऱ्या communist पक्षाच्या पाठीशी सर्वसामान्य नागरिक आज तागायत कधीही उभा राहिला नाही, यापुढेही उभा राहणार नाही. आणि देशविरोधी वक्तव्य करणाऱ्या राहुल गांधीसारख्या विरोधी पक्षाच्या आणि त्या व्यक्तीच्या समर्थनार्थ सर्वसामान्य कधीच पुढे येणार नाही, कारण तो सर्वसामान्यांचा, देशभक्तांचा मार्ग नाही. त्यामुळे तुम्ही आम्ही सर्वसामान्य हेच खरे सच्चे देशभक्त आहोत, देशप्रेमी आहोत आणि आपल्याविरुद्ध अशी कुठलीही टिप्पणी कुठलंही न्यायालय कधीही करणार नाही अशी मला तुम्हा आम्हा सर्वांना खात्री आहे. या नोटवर मी तुमच्या सर्वांची रजा घेतो. आपला हा अनवट वाट चॅनल जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. समविचारी लोकांना ह्याच्यात जोडत राहा. हा कबिला, हा कारवा, हा तांडा असाच पुढे चालत राहणार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला येऊन सामील व्हायचं आहे असं माझं तुम्हाला सांगणं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन.